सैफ अली खानवर हल्ला करणारा मोहम्मद सज्जाद हा बेकायदेशीर बांगलादेशी घुसखोराला ठाण्यात अटक करण्यात आली आहे. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर खार पोलीस स्टेशनला नेण्यात आले. तिथे त्याला ठेवण्यात आले होते आणि त्यानंतर त्याला वैद्यकीय तपासणीसाठी कुर्ल्यातील भाभा रुग्णालयात नेण्यात आले. वैद्यकीय तपासणीनंतर आरोपीला बांद्रा पोलीस कोर्टात हजर करण्यात आले, जिथे न्यायालयाने त्याला पाच दिवसांच्या पोलीस कोठडीत पाठवले आहे. तपास अधिकाऱ्यांनी न्यायालयाला सांगितले की आरोपी हा बांगलादेशी नागरिक असून तो बेकायदेशीररित्या भारतात राहत होता. आरोपीने भारतात कसा प्रवेश केला, त्याच्यासोबत आणखी कोण होतं, याची सध्या पोलीस चौकशी करतायत. बेकायदेशीर घुसखोरी थांबवण्यासाठी कठोर कारवाईची मागणी यावेळी भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी केली आहे.
शहजाद हा घुसखोर बांगलादेशी आहे, त्याची अटक mumbai पोलिसांनी केली. मी धन्यवाद देतो. महाराष्ट्र पोलिसांना मी आवाहन करतो, त्यांची या बांगलादेशी रोहिंग्यांच्या विरोधातली कारवाई तीव्र करावी, या सगळ्यांना पुन्हा बांगलादेश पाठवावं.